दिनांक 11 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथील रुक्मिणी सभागृहामध्ये मराठा अधिकारी व कर्मचाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि मराठा आरक्षण व मराठा समाजाचे प्रश्न याविषयी चर्चा करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी भरपूर महाराष्ट्रामधून पब्लिक जमा झालेली आहे. खूप छान अशी व्यवस्था MOS संघातर्फे करण्यात आलेली आहे. हे MOSचे ॲडमिन टीम जी आहे, याच्यामध्ये अतिशय खूप छान मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हे नियोजन होत आहे. उत्कृष्ट नियोजन करून इतिहासामध्ये पहिल्यांदा मराठा समाजातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना एकत्र करण्याचे काम टीम MOSने केलेले आहे आणि आता मध्यांतर झालेली आहे. मध्यंतरामध्ये आपण बघू शकता, अतिशय उत्कृष्ट नियोजन छत्रपती संभाजीनगर येथे झालेलं आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून गटातटामध्ये विभागलेला मराठा समाज आता एकत्र येऊ लागलेला आहे, सोबत बसू लागलेला आहे, चर्चा करू लागलेला आहे आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून MOS तर्फे मराठा समाजातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना एकत्र आणून समाजाचे प्रश्न, अधिकाऱ्यांच्या अडचणी याविषयी चर्चासत्र आयोजित केले होते छत्रपती संभाजीनगर येथे. या चर्चासत्राला सेवानिवृत्त न्यायाधीश श्री नलवड साहेब, या ठिकाणी महिला भगिनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत. अतिशय उत्कृष्ट असे नियोजन. गटातटामध्ये विभागलेला जो मराठा समाज आहे, त्याला एकत्र करण्याचं जे काम आहे, आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि तोच वारसा MOS team ही पुढे करत आहे. सुमारे 1500 ते 2000 मराठा अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी एकत्र, त्याच्याही पेक्षा जास्त कर्मचारी एकत्र आलेले असू शकतात आणि त्यांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. वैचारिक आनंदसुद्धा मिळत आहे आणि या ठिकाणी जेवणाची सुद्धा. यामध्ये कोणी शिक्षक आहे, कोणी तलाठी आहे, कोणी ग्रामसेवक आहे, कोणी न्यायाधीश आहेत, कोणी पोलीस आहेत, कोणी तहसीलदार आहेत, तर कोणी फॉरेस्टमध्ये आहे, परंतु सगळेजण सोबत या ठिकाणी एकत्रित काम करत आहेत.
आणि प्रचंड असं यशस्वी हा मेळावा आयोजित करून दाखवलेला आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी हिंगोलीची टीमसुद्धा आलेली आहे. सेनगावचे बांधव आहेत. शूर मराठाचे संपादक चालवणारे डॉक्टर पवार साहेबसुद्धा आहेत, डॉक्टर वाघमारे साहेबसुद्धा आहेत, गायकवाड साहेबसुद्धा आहेत, कदम सर, शिंदे सर. पाहुण्यांची व्यवस्था या ठिकाणी वेगळी होत आहे. आणि यांच्यासोबत मी दीपक कदम, SMS Maharashtra.